आज या ठिकाणी कराड नगरपालिका 2025 रोजीची जी निवडणूक पार पडली, त्या निवडणुकीनंतर कराड शहरात जे लोक निवडून आले, त्या निकालानंतर निवडून आलेल्या नगरसेवकांनी महाराष्ट्र अधिनियम, महाराष्ट्र नगर परिषद, नगरपंचायत व औद्योगिक नागरी अधिनियम 1965च्या कायद्यानुसार निवडून आलेल्या नगरसेवकांनी आपल्या पदाचा गैरवापर केल्यामुळे या कायद्यानुसार ते दोषी आहेत. यांनी आपल्या पदाचा गैरवापर केला म्हणजे काय केलं, तर या लोकांनी निवडून आल्यानंतर आपापल्या प्रभागात, कराड शहरात बऱ्याच ठिकाणी निवडून आलेल्याचे अभिनंदनाचे फ्लेक्स बोर्ड लावले, आभाराचे फ्लेक्स बोर्ड लावले. आज मितीला कराड नगरपालिकेचे काहीतरी नियमावली आहे फ्लेक्स बोर्डाच्या बाबतीत संबंधित, हे सर्व कराड शहराला ज्ञात आहे. काही ठिकाणं ठरवून दिलेली आहेत, तरीही या निवडून आलेल्या लोकांनी आपल्या पदाचा गैरवापर करत, आपल्या ताकदीचा गैरवापर करत पाहिजे तिथं फ्लेक्स बोर्ड लावले. नगरपालिका 8 बाय 10च्या बॅनरला सरासरी 625 रुपये एका बोर्डला एका दिवसाची फी घेतात. मग त्यामध्ये GSTसुद्धा असतो, तो GST शासनाला जातो. मग या लोकांनी 8 बाय 10 सोडा, जे नियमात नाही ते 30-30 फुटाचे बॅनरसुद्धा, काय म्हणतो आपण, बॅरिकेड उभे करून, मोठमोठे बॅरिकेड उभे करून बॅनर लावले. आणि त्याची मग पाहायला गेलं तर त्याची फी किती होईल, या अनुषंगानं पहिल्या दिवसापासून मी कराड नगरपालिकेचे CO Prashant Otkar साहेब यांना मी व्हॉट्सअपला फोटो टाकून साहेबांना कळवत होतो, साहेब या लोकांनी परमिशन मागितले आहे का, यांनी पैसे भरले आहेत का? तर साहेबांनी कुठलंही उत्तर दिलं नाही.
मी त्यांना एवढंही विचारलं किंवा पोलीस प्रशासनाची काही परमिशन आहे का, तर कुणाकडेही नाही. नगरपालिकेकडे मी माहितीच्या अधिकाराखाली ज्यावेळी माहिती मागवली त्यावेळी माझ्या निदर्शनास असं आलं की या लोकांनी कुणीही साधा नगरपालिकेला अर्जही केला नाही की आम्ही बोर्ड लावतोय म्हणून, किंवा ठिकाणं सांगितले नाहीत. पैसे तर फार दूर राहिले. मग यातून काय झालं, आज मी एखादं काम करण्यासाठी सीओंच्याकडे गेलो की इथं मला हे विकास काम पाहिजे, थोडे गटर खराब आहेत किंवा इथं स्वच्छतेचा प्रश्न आहे, तर सीओ आम्हाला सांगतात की जनरल फंडात पैसे नाहीत. जनरल फंडात पैसे कधी उभे राहतात, तर घरफाळा, पाणीपट्टी हे असे फ्लेक्स बोर्ड वगैरे जे लागतात त्याच्यातून जो महसूल उभा राहतो त्यातून जनरल फंड निर्माण होतो. परंतु या लोकांनी तोच कर बुडवला. मग सीओनी त्यांच्यावर का कारवाई त्यावेळी केली नाही? हा भाग खरं वास्तविक सीओंचा होता, प्रशासनाचा होता. मग नगरपालिकेचे सीओ असो किंवा पोलीस प्रशासन असो, पोलीस प्रशासनाला सुद्धा दिसत होतं कराड शहरात काय अवस्था आहे काय नाही. पोलीस प्रशासनानं का कधी विचारणाच केली नाही नगरपालिकेकडे? कारण नगरपालिका ज्यावेळी पैसे भरून घेते त्यावेळी पोलीस प्रशासनाचंही पत्र लागतं, NOC लागते व मान्यता लागते त्याला, तेही कुठं नाही. मग पोलीस प्रशासन स्व का गप होतं किंवा प्रशांत वटकर साहेब सीओ हे का गप होते? यांच्यावर कोणाचा दबाव होता, कुठला राजकीय दबाव होता, ते त्यांनी स्पष्ट करावं. आणि अशा दबावाखाली कराड शहरात काम करणं फार चुकीचं आहे. कराड शहर हे यशवंतराव चव्हाणांच्या विचाराचं शहर आहे आणि या याच्यातून जर कराड शहराचा महसूल बुडत असेल, कराड शहरात नगरपालिकेचा महसूल बुडतो तो बुडतो, त्याबरोबर इनडायरेक्टली म्हणा किंवा डायरेक्टली म्हणा शासनाचा, महाराष्ट्र शासनाचा, केंद्र सरकारचा GST बुडतो आहे. ह्या लोकांनी महत्त्वाचा तो GST बुडवला, म्हणजे त्या लोकांनी फ्लेक्सचे पैसे भरले नाहीत हे दोषी आहेत, परंतु त्यांचे पैसे भरून घेऊन शासनाला GST मिळवून द्यायचं काम हे सीओंचं असतं. तर सीओनी किंवा प्रशासनाने हे काम केलं नाही, त्यामुळे प्रशासन ही यात तेवढंच दोषी आहे. माझी मागणी एवढीच आहे, मी आत्ता त्यांच्याकडं पत्रव्यवहार केलेला आहे की ह्या लोकांना अपात्र का करू नये? कायद्याचा भंग केल्यामुळे, कायदा येतो त्या कायद्यानुसार ते अपात्र ठरू शकतात, याचा प्रस्ताव ताबडतोब प्रशासनाने, नगरपालिका प्रशासनाने ताबडतोब कलेक्टरकडे पाठवावा.
आणि हा जो महसूल बुडला आहे तो महसूल म्हणजे लाखोत गेला. म्हणजे मी तुम्हाला आता सांगताना सांगितलं की एका बोर्डची 625 रुपये किंमत आहे, फी आहे. तर मोठमोठ्या बोर्डची किती किमती झाल्या दिवसाला? समजा ह्यांनी एक 70, 80, 100 बोर्ड लावले धरा, 100 बोर्डचे 625 रुपयानं जरी धरले तर किती रक्कम होती बघा एका दिवसाची. मग त्याचा जर हिशोब आपण काढत गेलो तर लाखो रुपयाचा महसूल हा यात बुडलेला आहे. आणि हा महसूल बुडणे म्हणजे नगरपालिकेच्या किंवा नगरपालिकेच्या क्षेत्रातल्या ह्या कराड शहरातल्या नागरिकांच्यावर अन्याय आहे. आम्ही सर्व नागरिक पाणीपट्टी असू दे, घरपट्टी असू दे, वेळेत भरत असतो. आमचं एका जर कुणाची पाणीपट्टी राहिली तर तुम्ही नळ कनेक्शन कट करता, घरपट्टी जर थांबली तर आमचे ड्रेनेज लाईन कट करता. मग ह्या नगरसेवकांना तुम्ही कशी सूट देता? त्यामुळे तुम्ही स्वतः त्या ह्याच्यात लक्ष घालून हे नगरसेवक अपात्र झाले पाहिजेत. त्या कायद्यानुसार, कायद्यात बसवून तुमचं झालं पाहिजे. जो कायदा सांगतो त्या कायद्यानुसार झालं पाहिजे. आम्ही असं म्हणणार नाही की आम्ही सांगतोय म्हणून, परंतु आम्ही काहीतर कायद्याचा अभ्यास केलेला आहे, त्या कायद्यानुसार हे अपात्र ठरतात आणि हा प्रस्ताव ताबडतोब नगरपालिकेने, नगरपालिका प्रशासनाने ताबडतोब पुढे पाठवावा, एवढीच विनंती.